नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवूया अंगणवाडीमध्ये मिळणारं लहान मुलांसाठी सॅरेलॅक्स. जर खाऊन बोर झाला असेल तर हे लाडू नक्की ट्राय करा. या प्रीमिक्समध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन आणि प्रोटीन मिळेल. तुमच्या घरातील लहान मुलं किंवा प्रेग्नंट लेडीज सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. चला तर मग आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. मल्टीग्रीन लाडू बनवण्यासाठी अंगणवाडीमध्ये मिळणारं मल्टीग्रीन प्रोटीन प्रीमिक्स आपण याचा वापर करणार आहे. एका कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेतलं आहे. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर त्यामध्ये एक वाटी मल्टीग्रीन प्रोटीन प्रीमिक्स टाकायचं आहे. 5 ते 6 मिनिटासाठी मध्यम आचेवरती प्रीमिक्स भाजून घ्यायचं आहे. प्रीमिक्स पूर्ण भाजत आल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकून ते सुद्धा भाजून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही यामध्ये सुक्या नारळाचा किससुद्धा टाकू शकता किंवा सुक्या खोबऱ्याची पावडरसुद्धा टाकू शकता. प्रीमिक्स पूर्णपणे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आहे. अर्धी वाटी यामुळे कारण या प्रीमिक्समध्ये ऑलरेडी साखर टाकलेली आहे. लाडवाचं प्रमाण जास्त गोड होऊ नये म्हणून इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे. पिठी साखर पूर्णपणे वितळल्यानंतर त्यामध्ये अर्धा छोटा चमचा वेलची पूड घालायची आहे. तयार झालेलं लाडवाचं मिश्रण जर थोडं कोरडं लागत असेल तर त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप वितळून घालायचं आहे किंवा असंही घालू शकता. मिश्रण गरम असल्यामुळे ते लगेच वितळेल. लाडवाचं मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घ्या. त्यानंतर एका ताटामध्ये काढून लाडू बनवायला सुरुवात करूया. एक वाटी मल्टीग्रीन प्रोटीनने साधारणतः 10 लाडू तयार होतात. मिश्रण गरम असतानाच लाडू वळायचे आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू वळून घेते. तयार झाले आहे आपले मल्टीग्रीन प्रोटीन लाडू. तर या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.